आश्चर्य आहे. हे पृथ्वी कधी दबत नाही वजनाने, हे सुद्धा आश्चर्य आहे. एक हवा येते आम्हाला दिसत नाही, पण ती आम्हाला जीवन देते, हे सुद्धा आश्चर्य आहे. आणि या पृथ्वीवर तुम्हा आम्हाला आणि या धर्तीवरच्या सर्व प्राणी मात्राला जे जल आम्हाला जगवते ते सुद्धा आश्चर्य आहे. त्याच पद्धतीनं या जगामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आश्चर्य आहेत, लक्षात ठेवा. यांचा यांच्या ज्ञानाचं काही सीमा नाही. आकाशाची उंची आम्ही मोजू शकत नाही, समुद्राची खोली आम्ही मोजू शकत नाही. त्याच पद्धतीनं तथागत भगवान गौतम बुद्धाची आणि बाबासाहेबाची विचार, त्यांचा ज्ञान आम्ही मोजू शकत नाही. म्हणून त्या महापुरुषांची आम्ही जयंती साजरी करतोय. मला माहित आहे या गावामध्ये आता टिपू सुलतान साहेब आलेत, म्हणजे या गावामध्ये बौद्ध आहेत, या गावामध्ये हिंदू आहेत, या गावामध्ये मातंग आहेत, या गावामध्ये मुस्लिम आहेत, म्हणजे सर्व जाती धर्माची लोक आहेत. आणि सर्व जाती धर्माची लोक एकत्रित येऊन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही साजरी करालो. पण तुम्ही आम्ही कधी निरीक्षण केलं नाही. बाबासाहेबांची जयंती करत असताना आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाची अगोदर पूजा करतो आणि तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेला पंचशील आम्ही ध्वजावरण करतो. याचा अर्थच आम्हाला कळाला नाही कधी पंचशील. कारण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगामध्ये एकमेव कुणाला जर गुरु जर मानला असेल मानवाच्या कल्याणासाठी, ज्याने आपलं जीवन व्यतीत केलं, जीवनच व्यतीत केलं नाही, तर त्यांनी मानवाच्या कल्याणाचा मार्ग शोधून काढला. तेवढंच केलं नाही तर तुम्हा आम्हाला सर्व जाती धर्माच्या या भारतातल्याच नाही तर जगातल्या सर्व देशातल्या देशातल्या मानवाचा कल्याणाचा मार्ग शोधून काढला. शांतीशिवाय मार्ग नाही. क्रांत्या आहेत, युद्ध आहे सगळीकडंच, पण शांतीशिवाय मार्ग नाही. आणि शांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध. म्हणून बाबासाहेब आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आम्ही जयंती जर साजरी जर करत आहोत तर समजून घ्या, आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाची जयंती साजरी करत आहोत. बाबासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानलं, महात्मा फुलेंना गुरु मानलं, संत कबीराला गुरु मानलं, बसवेश्वरांना गुरु मानलं. आम्ही बाबासाहेबाचा अभ्यासच कधी करत नाही. म्हणून महामानवाची बाबासाहेबाची जयंती साजरी करणं म्हणजे तुम्हाला वाटतं का की बाबासाहेबाची जयंती बौद्ध समाजाच्याच लोकांनी करावी केली म्हणून?
पण मी असं म्हणेल, या भारतामधला मुस्लिम समाज ह्याच भारतामधला नाही, पाकिस्तानमधला मुस्लिम समाज सुद्धा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती घराघरामध्ये साजरी करतात, मस्जिदीमध्ये साजरी करतात. ख्रिश्चन धर्म आपल्या चर्चमध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी करतात. हिंदू समाजाची लोक आपल्या घरामध्ये आणि मंदिरामध्ये, मठांमध्ये बाबासाहेबांची साधू संत लोक सुद्धा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात. सर्व जाती धर्माची लोक बाबासाहेबांची जयंती याच्यासाठी साजरी करतात, कारण बाबासाहेब जर जन्माला आले नसते तर हा भारत या पृथ्वी तलावर दिसला नसता, आणि दिसला जरी असला तर कुणाच्या ना कुणाच्या आक्रमणाखाली हा भारत राहिला असता. म्हणून बाबासाहेबांनी या देशामध्ये तमाम साधू संत महापुरुष त्यांचे विचार आणि त्यांच्या क्रांत्या एका जागी करून या देशाचं स्वातंत्र्य असं संविधान तुम्हा मला प्रदान केलंय. म्हणून बाबासाहेबांची जयंती साजरी होते. बघा, आम्हाला आश्चर्य, मी सांगितलं तुम्हाला आश्चर्य, पण पाच हजार वर्षापासून ज्या लोकांनी या देशाला गुलाम करून ठेवलं होतं आणि जो समाज या देशामधला मातंग असेल, महार असेल, आदिवासी असेल, मुस्लिम समाज असेल, ज्या बी जाती धर्म या देशामध्ये होत्या पाच हजार वर्षापासून ते सुद्धा गुलाम होत्या. आणि बाबासाहेबांनी एका झटक्यामध्ये पाच वर्षाच्या या हुकुमाला आणि या गुलामीला तोडून काढून तुम्हाला स्वातंत्र्य करून दिले. म्हणून मला म्हणायचंय, पैदा ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला ना होता, बेरंग रहती ये जमीन, आसमां का रंग नीला ना होता, ये भारत कब का कंगाल हो जाता यारो, इसे भीम जैसा कोहिनूर हीरा ना मिला होता. टाळ्या तरी वाजवा, समजत असेल तर शब्द. बाबासाहेबांच्या अगोदर आम्ही महापुरुष अनेक बघितले, प्रत्येकाने प्रत्येकाच्या काळामध्ये आपल्या आपल्या पद्धतीने क्रांत्या केल्या, पण एक क्रांती बाबासाहेब जन्मल्याच्या नंतर झाली. मेरे भीमने आंख खोली. बघा, या निसर्गालाही वाटलं, निसर्गाला वाटलं, सूर्य चंद्र आकाश, या पृथ्वीला, या मानवाला, या देवी देवतांना, सर्वांना अल्लाला वाटलं की अशी एक शक्ती निर्माण व्हायला पाहिजे. कोणी कुणाचं ऐकायला तयार नाही. मुस्लिम लोक हिंदू समाजावर आक्रमण, हिंदू समाज मुस्लिम समाजावर आक्रमण, शीख समाज हिंदू समाज, म्हणजे ह्या ज्या लढाया होत्या या लढाया कुठेतरी थांबल्या पाहिजे. अडीच हजार वर्षाखाली बुद्धाने जन्म घेतला, यांना सुद्धा मानवाने शिक्षा केली.
म्हणजे हा मानव असा विद्रोही डोक्याचा आहे, विद्रोही मेंदूचा आहे, म्हणजे त्याची सीमाच नाही. असा कठोर, असा निर्दयी माणूस आहे. माणूस माणसाच्या डोक्यामध्ये आले की काही करते माणूस. म्हणजे या माणसाची, आणि या माणसानेच या देशामधल्या माणसांवर, देवांवर, साधू संतांवर, सगळ्यांवर अन्याय अत्याचार करत आले. म्हणून निसर्गाला वाटलं की यार अशी एक ताकद निर्माण व्हायला पाहिजे, एक ताकद ज्याच्यामध्ये सर्व गट असले पाहिजे. आणि ती ताकद चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला या भारत देशामध्ये पृथ्वीवर निर्माण झाली, भीमराव रामजी आंबेडकर या नावाने. म्हणून जेव्हा बाबासाहेबांनी डोळे उघडले, भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया, भीम ने जुबान खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे तुम्हारे बाप ने किताब खोली तो हर कोई विद्वान बन गया, और तुम्हारे मेरे बाप ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. काय चमत्कार झाला बाबासाहेब जन्माला आले की सगळे लोक मोकळे, सगळे सगळे लोक विद्वान, सगळे तुफानी, देशाचं संविधान, सगळं एका जीवनामध्ये. पण बाबासाहेबांच्या आम्ही चांगल्या घटना सांगतो, वाईट घटना सांगतो, पण बाबासाहेबांनी जे सांगलंय तुम्हाला, कुठल्या मार्गाने जा, काय करा, जगा. माणूस म्हणून जन्माला आलात, माणूस म्हणून या धर्तीवर राहा आणि माणूस म्हणून जगा. अडीच हजार वर्षा अगोदर तथागत भगवान गौतम बुद्धांनी हाच सिद्धांत घेतला. स्वतःचं घर, स्वतःचा राजवाडा, स्वतःचं वैभव, स्वतःचं लेकरू, स्वतःची पत्नी, स्वतःचे मायबाप हे सर्व सोडून पाण्यासाठी सत्याग्रह केला. कोण आहे मधात हो? त्यांना बाहेर काढा की दादा, सर्व बाहेर या म्हणू, बाहेर या म्हणू त्यांना. आम्हाला या धर्तीच्या मूळ निवासी लोकांना पाणी पिण्याचा अधिकार नाही. आमच्या गळ्यामध्ये गाडगे का सांगू नये आम्ही, का आठवू नये, का दिवसा बाबासाहेब म्हणतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज कधी इतिहास घडू शकत नाही. अरे ज्या धर्तीवर, ज्या भारतामध्ये, ज्या गावामध्ये जिथं बी आम्ही जन्माला आलो, आम्हाला थुकायचा सुद्धा अधिकार नव्हता. आमच्या गळ्यामध्ये गाडगे होते, ढुंगणाला झाडू होता, हातामध्ये खुळखुळ्याची काठी होती. या सूर्यप्रकाशाची सावली सुद्धा आमच्यावर पडत नव्हती. आमच्या पावलाचे ठसे उमटू नये. या सगळ्या रोगराई आम्ही बघितल्या आणि प्रत्येकाचं आक्रमण या देशावर झालं. कारण राणीच्या पोटातून राजा जन्म घ्यायचा आणि बहुजनावरच अन्याय करायचा.
पण या बहुजनाला तारणारा तथागत भगवान गौतम बुद्ध. पाण्यासाठी लढाई. आज जे आम्ही बिसलेरीचं पाणी पितो, प्युरिफायचं पाणी पितो, सर्व काही आम्ही कोणतं कोणतं पाणी त्याच्यामध्ये टाकून पितो आम्ही, हे सगळं पिण्याचं जर श्रेय कुणाला जातं तर ते तथागत भगवान गौतम बुद्धाला. बुद्धाने रोहिणी नदीसाठी त्यावेळी सत्याग्रह केला. महात्मा फुलेंनी त्यांच्या काळामध्ये बहुजन समाजाला पाणी पाजविण्याचा सत्याग्रह केला आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडमध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, तुम्हा आम्हाला पाणी भेटावं. आणि हे सत्याग्रह, हे कहाण्या हे आम्हाला आठवायला पाहिजे, हे कहाण्या घडल्या पाहिजे. आणि मग हे सर्व काही चालू असताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामधल्या हिंदू समाजाचा विरोध केला नाही, मुस्लिम समाजाचा, ख्रिश्चन समाजाचा, शीख समाजाचा, जैन समाजाचा, नको कुठल्याही जाती धर्माचा विरोध केला नाही. पण माझ्या बाबासाहेबाचा आणि बाबासाहेबाच्या संविधानाचा हे लोक का विरोध करतायत? तर त्याच्यामधली एकच गोष्ट आहे, स्वाभिमान, कट्टरपणा, इमानदारी बाबासाहेबांमध्ये, बुद्धामध्ये आहे, या महापुरुष शिवाजी महाराजांमध्ये, टिपू सुलतानमध्ये आहे, महात्मा फुले अण्णाभाऊ साठेमध्ये आहे. म्हणून अण्णाभाऊ साठेंनी बाबासाहेबाला गुरु मानला, बाबासाहेबांनी महात्मा फुलेला, महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांना, शिवाजी महाराजांनी संत तुकारामाला आणि या जगातल्या आणि देशातल्या तमाम साधू संतांनी तथागत भगवान गौतम बुद्धाला गुरु मानलं, दुसरं कुणालाही गुरु मानलं नाही. आणि त्यांची, त्या महापुरुषांची आम्ही जयंती साजरी करतो. बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून या देशामधल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना हक्क आणि अधिकार दिला. जगण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, राहण्याचा अधिकार, व्यवस्थित मरण्याचा अधिकार, सगळा अधिकार. पण हा अधिकार चाललाय कुठं? बाबासाहेबाचा द्वेष का आणि कशासाठी? कारण छत्रपती शिवाजी महाराजाचा याच देशामध्ये राजा म्हणून जन्म आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बघा, बुद्ध ने हमें बुद्धी दी, कबीर ने ज्ञान, शिवबाने स्वराज्य, शाहूने आरक्षण, महात्मा फुलेने शिक्षण, अण्णाभाऊ साठेने साहित्य, बाबा साहेबने संविधान, हे सर्व आम्हाला रेडीमेड भेटलंय. काहीच आम्हाला करायची गरज नाही. हे सगळ्या गोष्टी आम्हाला रेडीमेड भेटल्या. आणि रेडीमेड भेटल्याच्या नंतर या रेडीमेड गोष्टी, या घटना आम्ही किती आरामाने बघतोय. आज ही वेळ आलेली आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न बघितलं होतं, स्वप्नील भाऊ तुम्हारे लिए शेर है ये, हे जे स्वप्न बघितलं होतं ते बघा, आता तुम्हाला क्रांत्या करावं लागणार आहेत.
पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तू कर स्वप्निल भाऊ, पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तू कर, तेरे और तेरे समाज के रास्ते में आए हुए चट्टानों को उड़ाने की बात अभी तू कर. तेरे रगों में तेरे बाप भीम जी का लहू बहता होगा तो भीम जी के दुश्मनों को मिट्टी में मिलाने की बात अभी तू कर. टूटे जरूर है मगर हम बिखर नहीं गए. या लोकांना वाटत असेल आम्ही फुटलो, तुटलो, मोडलो, नाही. टूटे जरूर है मगर हम बिखर नहीं गए और अपना घर राजगृह छोड़ के औरों के दर नहीं गए. अरे कैसा सपना पूरा भीम जी का नहीं हो सकता, क्योंकि भीम जी के शेर जैसे दिल वाले बच्चे अभी भी यहां जिंदे हैं. म्हणून मला म्हणायचंय, क्रांत्या झाल्या पाहिजे, विचाराच्या क्रांत्या झाल्या पाहिजे. बाबासाहेबाची जयंती करणं म्हणजे एवढं साधं नाही हो. बाबासाहेबाचा फोटो लावला, हार लावला, मेणबत्त्या लावल्या, झेंडावंदन केलं, बाकीचं नाही. आम्हाला तत्वानं विचारानं शिकायला सांगितलंय. आता उस्मानगरवर बोलतो मी थोडं. उस्मानगर ज्या झेंड्याचा वाद चालू होता, ज्या जागेचा वाद चालू होता, बौद्ध समाज आणि आमचा इथलाच बांधव मराठा आणि वाणी समाज. आमच्या बौद्ध समाजाला माहित नाही की तथागत भगवान गौतम बुद्धांची जात आणि धर्म काय. आमच्या वाणी समाजाला माहित नाही बसवेश्वरांनी काय केलं. आमच्या मराठा बांधवांना माहित नाही छत्रपती शिवाजी महाराजांना काय केलं. आमच्या जातीच माहित नाही आम्हाला, आमच्या वंशवाणीच माहित नाही. झेंड्याचं प्रकरण वाढलं, झेंडे लावले आम्ही. कोणता झेंडा? बुद्धांचा झेंडा, बाबासाहेबांचा झेंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा, बसवेश्वर महाराजांचा आम्ही झेंडा लावलो. आणि झेंड्यासाठी वाद. मग जिथं वाद आला तिथं पोलीस प्रशासन आलं, जिथं वाद आला तिथं महसूल प्रशासन आलं, म्हणजे कलेक्टर साहेब आले, एस पी साहेब आले. आणि